नमस्कार मित्रांनो, अलीकडच्या काळात सण उत्सव म्हणलं की युवा पिढीच्या डोक्यात विचार येतो तो डॉल्बीचा. पण आमच्या गावात कोणत्याही सण उत्सव किंवा लग्नाच्या वरातीत देखील लेझीम या खेळाचा वापर केला जातो. या खेळामध्ये लहानापासून थोरापर्यंत लोक आवर्जून सहभाग घेतात. त्यातील लेझीम या खेळातील काही क्षणचित्रे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.